आज आपण बटाट्याचे चीज बॉल बनवणार आहोत.
चीज बटाटा, त्यासाठी बटाटे घेतलेत मी, शिजवून घेतलेत. आता याचे साल काढून घेणार आहे. आपण आहे ना आता बटाटे सोलून घेतलेत, चेंगरून घेऊया. चेंगरून घेतले आपण बटाटे, हे काढून घेऊया. बटाट्याला लागलं नाही असताना का लागलेलं सगळं काढून घेऊया. आता याच्यात टाकणार आहे आपण कांदा. मी एक कांदा कापलाय, कोथिंबीर, मसाले टाकणार आहे, हळद टाकणार आहे थोडीशी, काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकणार आहे एक चमचा, थोडं जिरं, चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. तीन चमचे मक्याचं पीठ घेतलंय मी, हे पण टाकणार आहे. हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता आपण गॅस चालू करणार आहे, कढई ठेवणार आहे, तेल टाकूया. तेल आपलं गरम होत आहे तोपर्यंत आपण आहे ना जे मटेरियल मिक्स केलेलं आहे ना बटाट्यामध्ये ते गोळा करूया. बघा असं ह्याच्यामध्ये टाकूया चीज. असे छोटे छोटे ना बॉल बनवून घेऊया. असंच आपण दुसरा पण करूया.
टाकूया चीज, पण गोल करून घेऊया. आपलं तेल पण तापतंय, असे सगळे करून घेऊया आपण. आता तेल पण आपलं गरम झालंय, गॅस करूया मीडियम. म्हणजे आपण बॉल बनवले बनवलेले ना ते सोडूया तेलात. झाले आपले चीज बॉल तयार, काढून घेऊया. असेच दुसरे पण बनवूया. हे पण असेच फ्राय करून घेऊया. आपले बॉल पण तयार होत आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा बनवून खावा. आपली इच्छा झाली की बनवून खायचं. हे पण फ्राय झाले, काढून घेऊया. क्रिस्पी पण झाले चांगले.
सॉफ्ट अँड चीजनी भरलेले cheese ball. Like, share, subscribe करायला विसरू नका.
बनवून बघा, खाऊन सांगा.